शेतकऱ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर खरीप रब्बी पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता महाराष्ट्रातील पीक विमा पात्र शेतकऱ्यांची यादी खरीप आणि रब्बी यांची आलेली आहे. तर आता जिल्ह्यावाईज आपण इथं पाहणार आहे, त्याचप्रमाणे जी काही स्थिती आहे ते देखील इथं चेक करणार आहे. तर पहिलं जे यामध्ये पुणेमध्ये जे काही खरीपमध्ये पात्र शेतकऱ्यांची संख्या आहे, जे काही उर्वरित शेतकरी राहिलेले आहेत, तर त्या शेतकऱ्यांसाठी आहे तर 28,600 जे काही पुण्यामध्ये वाटप आता सुरू झालेलं आहे. त्याचप्रमाणे रब्बीमध्ये जे काही आहे यामध्ये पुण्यामध्येच 12,900 मंजुरी बाकी राहिलेली आहेत. तर खरीपची मंजुरी इथं मिळालेली आहे, वाटप आता खरीपचा सुरू झालेला आहे. त्याचप्रमाणे रब्बीचा इथं राहिलेला आहे, मंजुरी अधिक बाकी राहिलेली आहे जे की पुण्यामध्ये आहे. त्यानंतर 2 नंबरला इथे नाशिक, तर त्यामध्ये उर्वरित शेतकरी जे काही राहिलेले आहेत तर 31,700 शेतकऱ्यांना राहिलेला आहे, वाटप आता सुरू झालेला आहे जे की खरीपचा. त्यानंतर रब्बीसाठी जे आहे 16,900 शेतकरी पात्र ठरलेले आहेत, उर्वरित राहिलेले शेतकरी आहे, मंजुरी मिळालेली आहे. तर वाटप देखील इथं रब्बीचा आता सुरू झालेला आहे जे की नाशिक जिल्ह्यांमध्ये आहे. 3 नंबरला इथे अहमदनगर, तर यामध्ये खरीप पात्र शेतकऱ्यांची संख्या आहे 29,800. आता खरीपचा जो काही पीक विमा वाटप आहे ते आता सुरू झालेलं आहे. त्याचप्रमाणे इथं रब्बी पात्र शेतकऱ्यांची संख्या 14,700. तर आता याचा जो काही विमा आहे ते देखील इथं मंजूर झालेला आहे, वाटप आता सुरू झालेलं आहे. जे की आपण इथं खरीप आणि अर्जाची जी काही स्थिती पाहत आहे, खरीप रब्बी दोन्ही चेक करत आपण. त्यानंतर येते छत्रपती संभाजीनगर, तर त्यामध्ये खरीप पात्र शेतकऱ्यांची संख्या आहे 25,900. तर त्यासाठी वाटप इथं राहिलेलं आहे, मंजूर अधिकी मिळालेली नाही. तर त्या संदर्भात जे काही लेटेस्ट अपडेट येतील तर आपल्या चॅनलवरती तुम्हाला अपडेट मिळेल. त्यानंतर रब्बीमध्ये सुद्धा शेतकरी आहेत, त्यामध्ये 13,300, तर त्यासाठी सुद्धा मंजुरी इथं मिळालेली नाही, मंजुरी अधिकी बाकी आहे जे की छत्रपती संभाजी नगरसाठी. तर त्यामध्ये खरीप आणि रब्बी दोन्ही याला परमिशन मिळालेली नाही वाटपासाठी. त्यानंतर इथे 5 नंबरला जळगाव, तर त्यामध्ये खरीपमध्ये जे आहे 32,400 शेतकरी आहेत, तर वाटप आता सुरू झालेलं आहे. तर त्यामध्ये खरीप रब्बी अग्रिम, तर आता रब्बीचा जो काय आहे यामध्ये 15,200 जे काही रब्बीमध्ये आहे जळगावमध्ये मंजुरी इथं मिळालेली आहे. त्याचप्रमाणे इथे धुळे 6 नंबरला 22,500, तर धुळेमध्ये सुद्धा परमिशन इथं मिळाली नाही पीक विमा वाटपासाठी, अधिक बाकीचं राहिलेले आहे, पंचनामे व्हायचे राहिलेले आहे. त्यानंतर रब्बीसाठी सुद्धा 11,300 जे की धुळेमध्ये त्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा वाटप इथं राहिलेलं आहे. पंचनामे अधिक व्हायचे राहिलेले आहेत. पंचनामे जसे पूर्ण होतील तेव्हापासून वाटप इथं सुरू होणार आहे. 7 नंबरला येते नंदुरबार, त्यामध्ये खरीपमध्ये जे आहे 19,400, तर या जिल्ह्यांसाठी मंजुरी राहिलेली आहे, लवकरच त्याबद्दल अपडेट येणार आहे. त्यानंतर रब्बी 8,600 मंजुरी अधिक बाकी राहिलेली आहे, जे की रब्बीची कुठं नंदुरबारमध्ये. 8 नंबरला इथे नगर 26,600 वाटप आता पीक विमाचा सुरू झालेला आहे खरीप आणि रब्बी. त्याचप्रमाणे इथं रब्बीला सुद्धा परमिशन इथं मिळालेली आहे, जे की नगरमध्ये 10,900 मंजुरी इथं मिळालेली आहे. 9 नंबरला येते सोलापूर, तर त्यामध्ये खरीपमध्ये जे आहे 30,800 जे काही उर्वरित शेतकरी राहिलेले आहे, वाटप आता सुरू झालेले आहे. त्यानंतर इथे सोलापूरमध्ये रब्बी 10,400 शेतकरी मंजुरी मिळायची राहिलेली आहे. खरीपची मिळाली पण रब्बीची इथं राहिलेली आहे, त्या संदर्भात लवकरच अपडेट येणार आहे. त्यानंतर सातारा 22,300 वाटप आता पीक विम्याचा सुरू झालेला आहे खरीपचा. त्यानंतर इथं रब्बी 8,500 शेतकरी आहेत, मंजुरी देखील इथं मिळालेली आहे, लवकरच वाटप सुरू होणार आहे. तर 11 नंबरला इथे सांगली, तर त्यामध्ये खरीपमध्ये जे आहे 24,100 मंजुरी बाकी राहिलेली आहे. तर इथले पंचनामे काही झाले काही राहिलेले आहे. तर आता रब्बीमध्ये सुद्धा सांगलीमध्येच 9,800 आहे, मंजुरी बाकी राहिलेली आहे. तर मंजुरीचा जो काही GR आहे वाटपाचा त्या संदर्भात लवकरच येणार आहे, त्या संदर्भात जे काही लेटेस्ट अपडेट येतील तर तुम्हाला कळवल्या जाईल. त्यानंतर इथे 12 नंबरला कोल्हापूर 21,400 वाटप आता सुरू झालेला आहे पीक विम्याचा, तर त्यामध्ये 6,100 तर मंजूर झालेला आहे, जे की रब्बी पीक विमा आहे. 13 नंबरला येते रत्नागिरी 13,200 मंजुरी द्यायची राहिलेली आहे. तर या जिल्ह्यांमध्ये फक्त 50%च पंचनामे पूर्ण झालेले आहे, जे की रत्नागिरीमध्ये. तर रब्बीमध्ये देखील तेच आहे, 6,400 मंजुरी बाकी राहिलेली आहे अधिकही. त्यानंतर 14 नंबरला येते सिंधुदुर्ग 10,600, तर आता वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर आता रब्बीसाठी सुद्धा मंजुरी मिळालेली आहे, जे की सिंधुदुर्गमध्ये 4,800 शेतकरी यामध्ये आहे. त्यानंतर इथे ठाणे 18,900 मंजुरी आता राहिलेली आहे. त्याचप्रमाणे जे काही पंचनामे आहे ते देखील व्हायचे राहिलेले आहे ठाणेमध्ये. रब्बीमध्ये देखील तेच आहे, 9,900 शेतकरी आहे, मंजुरी अधिक मिळायची राहिलेली आहे.
10 नंबरला येते, सॉरी 16 नंबरला येते पालघर 20,400 मंजुरी या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मिळालेली नाही. तर खरीप तर मिळालीच नाही, पण रब्बीसुद्धा मिळालेली नाही. 7,500 जे की रब्बीमध्ये पालघर. 17 नंबरला येते मुंबई उपनगर 2,800 जे की खरीपमध्ये आहे. वाटप पूर्ण झालेलं आहे, म्हणजे वाटप काहीच राहिलेलं नाही. जे काही राहिलेले शेतकरी आहेत ते 200 ते 300 शेतकरी राहिले असतील, बाकी पूर्ण वाटप झालेलं आहे. तर 2,300 तर रब्बीचं देखील वाटप इथं सुरू झालेलं आहे, म्हणजे पूर्णतः झाल्यावानीच आहे. 18 नंबरला इथे रायगड 22,600 वाटप इथं आता सुरू झालेलं आहे. त्यानंतर इथं रब्बीसाठी मंजुरी मिळालेली आहे तर 9,700 जे की रायगडसाठी आहे मंजुरी मिळालेली आहे. त्यानंतर इथे बीड 26,800 मंजुरी मिळायची राहिलेली आहे. तर या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी पंचनामे झाले व काही ठिकाणी पंचनामे अधिक बाकी राहिलेले आहे. त्यानंतर रब्बीमध्ये सुद्धा तीच सेम प्रोसेस आहे. तर 11,000 आहे जे की इथं रब्बीमध्ये मंजुरी बाकी राहिलेली आहे बीडमध्ये. 20 नंबरला इथे लातूर 27,900 वाटप आता सुरू झालेलं आहे. तर रब्बीसाठी सुद्धा शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, 8,300 मंजुरी इथं मिळालेली आहे. त्यानंतर येथे 21 नंबरला उस्मानाबाद 25,300 तर वाटप आता सुरू झालेले आहे. रब्बीमध्ये जे आहे 8,400 मंजुरी इथं मिळालेली आहे. 22 नंबरला इथे नांदेड 28,700 मंजुरी बाकी राहिलेली आहे, पंचनामे झालेले नाही. त्यानंतर रब्बीमध्ये सुद्धा 11,900 या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मंजुरी मिळालेली नाही, म्हणजे पंचनामे व्हायचे राहिलेले आहे, जे की नांदेड. हिंगोलीमध्ये 19,600 या जिल्ह्यांसुद्धा मंजुरी मिळालेली नाही, पंचनामे बाकी राहिलेले आहे. 5,700 रब्बीमध्ये सुद्धा तेच सेम प्रोसेस आहे, मंजुरी बाकीच राहिलेली आहे. 24 नंबरला इथे परभणी 21,800 वाटप आता सुरू झालेले आहे 21,800. त्यानंतर इथं 6,600 रब्बी साठी सुद्धा इथे पात्र झालेले आहे. त्यानंतर इथे 25 नंबरला बुलढाणा 23,700 वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर रब्बीसाठी 10,900 मंजुरी इथं मिळालेली आहे बुलढाण्यामध्ये. त्यानंतर इथे अकोल्यामध्ये 22,900 मंजुरी इथं मिळायची राहिलेली आहे. त्या जशी काही मंजुरी मिळेल तर वाटप इथं सुरू होईल. तर काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे, काही शेतकरी वंचित राहिलेले आहे, तर त्यांच्या खात्यामध्ये सुद्धा वाटप इथं सुरू झालेलं आहे. वाशिम 21,600 जे काही खरीप वाटप आता सुरू झालेलं आहे. तर आता जे की शेतकऱ्यांच्या DBT खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्याचप्रमाणे रब्बीसाठी तर मंजुरी मिळालेली आहे. वाटपाबद्दल जे काही अपडेट येतील तर सर्वात पहिले चॅनलवरती अपडेट मिळेल. 8600 आहे. अमरावतीमध्ये 26,800 खरीपमध्ये वाटप सुरू झालेले आहे. तर रब्बीमध्ये पात्र जे आहे 12,100 मंजूर झालेलं आहे. 29 नंबरला येते जे की यवतमाळ 28,900 वाटप सुरू झालेलं आहे खरीपचा. रब्बीसाठी जे आहे 10,700 मंजूर झालेलं आहे. त्यानंतर 30 नंबरला इथे नागपूर खरीपमध्ये जे आहे 24,200 शेतकरी आहे, मंजुरी बाकी राहिलेली आहेत, पंचनामे व्हायचे राहिलेले आहे. 9,200 रब्बीमध्ये सुद्धा आहे नागपूरमध्येच. त्यानंतर इथे येते आपलं वर्धा 19,700 वाटप सुरू झालेले आहे. रब्बीमध्ये जे आहे 8,600 मंजूर आहे. चंद्रपूरमध्ये 23,300 वाटप सुरू झालेले आहे. रब्बीमध्ये 8,600 मंजुरी मिळालेली आहे. त्यानंतर गडचिरोली 16,200 मंजुरी बाकी राहिलेली आहे. तर आता मंजुरी जे काही बाकी राहिलेले जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यांबद्दल लवकरच अपडेट येणार आहे. जे की उर्वरित शेतकरी राहिलेले आहेत तर 7,500 मंजुरी बाकी राहिलेली आहे गडचिरोली. भंडारा 19,300 वाटप आता सुरू झालेलं आहे. तर त्यामध्ये रब्बीसाठी सुद्धा 7,100 पात्र शेतकरी आहेत. तर आता हे जे शेतकरी आहेत तर या शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये पाठवले जाणार आहे. 35 नंबरला गोंदिया 28,200 खरीपमध्ये आहे, मंजुरी बाकी आहे. आणि रब्बीमध्ये 7,600 यांसाठी सुद्धा मंजुरी बाकी आहे. तर आता जी काही मंजुरी बाकी आहे, पीक विमा वाटप मंजुरी बाकी आहे, मंजूर झालेला आहे, तर आता याचे जे काही पैसे आहेत ते पूर्णपणे तुमच्या खात्यामध्ये कधी जमा होतील? तर आता टोटल क्लेम पेड तुमचा काय दाखवत आहे त्यावर डिपेंड करते की तुम्ही जे नोंदवलेली आहे तक्रार त्यावरती हे अवलंबून आहे. त्याचप्रमाणे आता शेतकऱ्यांसाठी दुसरी खुशखबर म्हणजे PM किसान नमो शेतकरी यांचं जर तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन फॉर्म भरायचे असतील तर त्यांसाठी अर्ज आता सुरू झालेले आहेत. तर ज्यांना कोणाला अर्ज करायचे असतील तर ते अर्ज करू शकता. तर आपण आतापर्यंत महाराष्ट्रातील पीक विमा पात्र शेतकऱ्यांची यादी खरीप रब्बी या जिल्ह्यांची पाहिलेली आहे. तर आता या जिल्ह्यांमध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही कमेंट करून नक्की सांगा व तुमच्या जिल्ह्यात वाटप इथं सुरू झाला का? Thank you.